भक्ताचा महिमा भक्तची जाणती, भक्ताचा महिमा भक्तची जाणती, दुर्लभया गती आणि कासी, जाणोनी नेणते झाले तेणे सुखे, न बोलोनी मुखे बोलता ती. अभेदोनी भेद राखियला अंगी, अभेदोनी भेद राखियला अंगी, वाढावया जगी प्रेम सुख, जाणोनी नेणते झाले तेणे सुखे, न बोलोनी मुखे बोलता ती. टाळघोळ कथा प्रेमाचा सुकाळ, टाळघोळ कथा प्रेमाचा सुकाळ, मूढ लोकपाळ तरावया, जाणोनी नेणते झाले तेणे सुखे, न बोलोनी मुखे बोलता ते. तुका म्हणे हे तो आहे तया ठावे, तुका म्हणे हे तो आहे तया ठावे, तिही एक्या भावे जाणीतला, जाणोनी नेणते झाले तेणे सुखे, न बोलोनी मुखे बोलता ते. विठ्ठला विठ्ठला. भक्ताचा महिमा भक्तची जाणते, दुर्लभया गती आणि कासे, जाणोनी नेणते झाले तेणे सुखे, न बोलोनी मुखे बोलता ते. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचा अत्यंत प्रसिद्ध, अत्यंत महत्वाचा असा अभंग आहे. या अभंगामधून तुकाराम महाराजांनी संतांना जाणणारो कोण आहे याचा विचार आपल्या समोर ठेवलेला आहे. पण संतांना जाणणारो कोण, भक्ताचा महिमा कुणाला कळतो, संतांचा महिमा कुणाला कळतो, तर तो फक्त संतांनाच कळत असतो, इतरांना कुणाला तो कळत नाही. इतरांना कुणाला कळत नाही याचा अर्थ करताना तुकाराम महाराजांनी फार व्यापक भूमिका त्याच्यामध्ये स्वीकारली. दुर्लभ या गती आणि कासी, आणि कासी या गती अत्यंत दुर्लभ आहे. संतांचा महिमा, भक्ताचा महिमा भक्त सोडून इतरांना कळत नाही असं तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे. अभंगाची मांडणी तुकाराम महाराजांनी शास्त्रीय पद्धतीतून केलेली आपल्याला दिसून येते. त्याचा विचार मला या मर्यादित वेळेमध्ये माझ्या मर्यादित बुद्धीनं जेवढा करणं शक्य आहे तेवढा करण्याचा प्रयत्न करतो. पाच चरणाचा अभंग आहे. अभंग थोडासा मोठा, एक चरण जास्त आहे नेहमी नेहमीपेक्षा, त्यामुळे थोडा विचार आपल्याला जास्तीचा करावा लागणार. अगदी धावता विचार आपल्याला या अभंगाच्या संबंधानं, चरणाचरणाच्या संबंधानं बोलता येऊ शकतो, तेवढा विचार मी करतो. तुकोबाराय या अभंगामध्ये भक्तालाच भक्त कळतात असा विचार बोलून दाखवतात. कारण जगतामध्ये सगळंच सगळ्यांना कळत नसतं, जगतामध्ये सगळ्यांनाच एक कळतं असं नाही. गंमत अशी आहे, सगळं सगळ्यांना कळत नाही, सगळं एकाला कळत नाही, एक सगळ्याला कळत नाही, एक एकाला कळत नाही, याचं नाव जग आहे.
विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठला
सगळ्या जगतामध्ये सगळ्यांना कळत नसतं. आपण याचा विचार मागे करून आलो असो कदाचित, पण आपण थोडा महाभारताचा विचार केला तर महाभारतामध्ये ऋतुपर्ण आणि नलराजा या दोघांचा जो संवाद आहे इंदुमत्या दमयंतीच्या विवाहाला जाताना, त्यावेळेला नलराजाला उद्देशून बोलताना ऋतुपर्णाने हा विचार बोलून दाखवलाय. सर्व सर्वं न जानाति सर्वज्ञो नास्ति कश्चन न एकत्र परिनिष्ठा अस्ति ज्ञानस्य पुरुषो पुरुषे क्वचित. नलराजाला बोलताना ऋतुपर्ण राजा असं म्हणतो, सर्व सर्वं न जानाति, सगळंच सगळ्याला कळतं असं नाही बाबा. सर्वज्ञो नास्ति कश्चन, या जगतामध्ये कोणी आपल्याला सर्वज्ञ आहे असं आपल्याला पाहता येत नाही. ना एकत्र परिनिष्ठा असते, अरे सगळ्याच निष्ठा एकत्रित झालेला आहे असा ज्ञानी माणूस या जगतामध्ये क्वचित आढळतो. ज्ञानस्य पुरुषे क्वचित, या क्वचितामध्ये जे बसतात त्यांना संत म्हणतात. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
सगळंच सगळ्यांना कळत नाही, आपल्याला सगळंच कळतं असं नाही. पण तुकाराम महाराजांना काय कळत नाही हे सांगा बरं, ज्ञानोबारायांना काय कळत नाही हे सांगा. आपल्याला सगळ्यातलं सगळं कळत नाही, आपल्याला आपल्यातलंही सगळं कळत नाही ही आपली अडचण आहे. पण ज्ञानोबारायांना त्यांच्यातलंही सगळं कळतं आणि आपल्यातलंही सगळं कळतं. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
अहो, अनाकलनीयता हा जगाचा स्वभाव आहे महाराज. हे जग बनवताना कसं बनवलं गेलं याचा विचार जगद्गुरु शंकराचार्यांनी ब्रह्मसूत्र भाष्यामध्ये बोलून दाखवला. त्याच्यामध्ये एक शब्द आचार्यांनी वापरला, मनसा अपि अचिंत्य रचना रूपस्य. या जगताचं चिंतन करताना आचार्य बोलतात हे जग विलक्षण आहे. या जगतामध्ये अनाकलनीयता इतकी भरून राहिलेली आहे, कारण या जगतामध्ये निर्माण होणाऱ्या घडणाऱ्या घटना, या जगतामध्ये निर्माण होणारे जीव, त्यांच्या मागे त्यांच्या निर्मितीचं कारण असणारं कर्म, या सग आणि कर्मफल याच्यामध्ये इतकं वैविध्य आहे, इतकं वैविध्य आहे की काय कोणत्या वेळेला कसं होईल हे आपल्याला काहीही सांगता येत नसतं, काही सांगता येत नाही. आचार्याने असं म्हटलं, अस्य जगतः नामरूपाभ्याम व्याकृतस्य अनेक कर्तृभोक्तृ संयुक्तस्य देश काल निमित्त क्रियाफलाश्रयस्य मनसा अपि अचिंत्य रचना रूपस्य, असं आचार्यांचं विधान आहे. पुढचं सोडून द्या, आता मला पुढे बाकी शेवटपर्यंत जाण्याचं कारण नाही. पण या जगताचं वर्णन करताना मनाने सुद्धा ज्याची कल्पना करता येऊ शकत नाही असं हे जग आहे. या जगतामध्ये सगळंच सगळ्यांना कळत नाही हे जरी खरं असलं तरी काहीच कुणालाच कळत नाही असे या जगतामध्ये होत नाही. पण काहीच कुणालाच कळत नाही असं जरी वाटत असलं तरी सगळ्यांनाच सगळं कळतं असं होत नाही. पण सगळ्या सगळंच एकाला कळतं असं जर म्हणायचं असेल तर ते एक म्हणजे ज्ञानोबाराय तुकोबारायांसारखे भक्त असतात.
त्यांना कळत नाही असं या जगतामध्ये काही नाही. थोडंसं अभिमानानं, थोडंसं अभिनिवेशानं जर बोलायचं झालं तर जगतामध्ये असा विषय नाही की ज्याची चर्चा ज्ञानेश्वरीत गाथ्यात नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला
म्हणून सामान्यत्वानं तीन टप्प्यावर जर आपल्याला बोलायचं झालं तर काही लोक फक्त चक्षुन बघतात, ते सहज बघणं आहे. काही लोक थोडंसं आत जाऊन बघतात, ते सूक्ष्मत्वानं बघणं आहे. आणि काही लोक थोडंसं अजून आत जाऊन बघतात, ते तत्वतः बघणं आहे. सहज बघणं, सूक्ष्मत्वानं बघणं आणि तत्वतः बघणं अशा तीन पद्धतीचं ज्ञान या जगतामध्ये मनुष्य सामान्यत्वानं प्राप्त करून घेत असतो. मला विस्तार त्याचा करायचा नाही, पण अगदी सर्वांना परिचित असणारं उदाहरण जर द्यायचं झालं तर रणांगणावर गेलेला अर्जुन हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. हे लक्षात घ्या. पहिल्यांदा अर्जुन जेव्हा जेव्हा रणांगणावर गेला तेव्हा रणांगणावर उभे असलेले सगळे त्याचे नातेवाईक, आचार्य, पितरा, पुत्रा वगैरे वगैरे हे सगळे जे अर्जुनाने भगवंताला बोलून दाखवलं ते सगळे आपल्या समोर हातामध्ये शस्त्र धारण करून उभे आहेत हे अर्जुनाने पाहिलं. युद्धावर जाण्याच्या पूर्वी अर्जुनाच्या अंतःकरणात युद्ध करण्याचा प्रचंड उत्साह होता, प्रचंड उत्साह आहे. परंतु तिथं गेल्यानंतर जेव्हा अर्जुनाने भगवंताला सांगितलं सेनयोर उभयोर मध्ये रथम स्थापय मेच्युत, आणि ज्या वेळेला भगवंतानी दोन्ही सैन्याच्या मध्ये अर्जुनाचा रथ नेऊन उभा केला तेव्हा समोर उभे असणारे, शस्त्र धारण करून उभे असणारे नातेवाईक अर्जुनाने बघितले आणि अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये कृपा निर्माण झाली. अर्जुनाने आपलं धनुष्यबाण खाली ठेवलं वगैरे, हा सगळा प्रसंग आपल्याला माहिती आहे. अर्जुन जेव्हा सामान्यत्वानं या सगळ्यांकडे पाहतो तेव्हा ते सहज बघणं हे नातेवाईक म्हणून बघणं आहे. भगवंतानी थोडी सूक्ष्म दृष्टी देऊन त्याला सांगितलं, अरे हे तुझे नुसते नातेवाईक नाहीत, हे तुझे शत्रू आहे. आणि त्याच्याही पुढे अठराव्या अध्यायामध्ये भगवंतानी तत्वदृष्टी देऊन सांगितलं, हे तुझे नातेवाईकही नाहीत, हे तुझे शत्रूही नाहीत, समोर जे दिसतं आहे ते सगळं ब्रह्म आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला
म्हणून ब्रह्म म्हणून दाखवणारी दृष्टी वेगळी असते, थोडस आत जाऊन अंतरंग दाखवणारी दृष्टी त्यापेक्षा थोडी ढोबळ असते, आणि फक्त आकार दाखवून त्याच्या संबंधानं ज्ञान प्राप्त करून देणारी जी दृष्टी असते ती दृष्टी अत्यंत स्थूल आहे असं आपल्याला म्हणता येतं. म्हणून स्थूल दृष्टीनं जाणणं याच्याही पेक्षा सूक्ष्म दृष्टीनं जाणणं याला महत्व जास्त आहे, आणि सूक्ष्म दृष्टीनं जाणणं याच्याही पेक्षा तत्व दृष्टीनं जाणणं याला महत्व जास्त आहे. म्हणून आपल्याला मी मला कशा करता हे सगळं बोलायचंय हे मी आपल्याला सांगतो. भक्ताला कोण जाणतं याचा विचार आपल्याला करायचा आहे. ज्ञानोबाराय तुकोबाराय ज्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्हाला दिसणारा देह धारण करून राहत होते त्यावेळेला ज्ञानोबारायांना त्रास देणारे जे लोक, ज्ञानोबारायांकडे उदासीनतेने पाहणारे लोक, ज्ञानोबारायांचं शरीर बघून, तुकोबारायांचं शरीर बघून जीव समजत होते, ही स्थूल दृष्टी आहे. यांच्या आई वडिलांकडून काही अपराध झाला म्हणून यांना समाजामध्ये स्थान द्यायला नको, म्हणून आपल्यालाच फक्त धर्मदृष्टी आहे अशा आविर्भावामध्ये ज्ञानोबारायांच्याकडे बघणारे जे लोक होते ते अजून थोडे सूक्ष्म दृष्टीने पाहणारे होते. पण ज्ञानोबारायांचे समकालीन असणारे गोरोबा काका, ज्ञानोबारायांचे समकालीन असणारे चोखोबाराय, ज्ञानोबारायांचे समकालीन असणारे नामदेवराय, जनाबाई, सोपान काका, निवृत्तीनाथ महाराज या सगळ्यांनी ज्ञानोबारायांकडे पाहिलं ते मात्र सामान्यत्वानं पाहिलं नाही, हे प्रत्यक्ष परब्रह्म आहे असं म्हणूनच ज्ञानोबारायांकडे पाहिलं. ज्ञानोबारायादिक भावंडांचं वर्णन करत असताना नामदेवरायांनी आपल्याला सांगितलं, बाबा हे कुणी सामान्य माणसं आहेत असं समजू नका. हे कोण आहेत? हे तिघही बघितले तर कोण आहेत? वरून बघायला गेलं तर हे जीव दिसतात, हे देह धारण करणारी सामान्य माणसं दिसतात, पण हे सामान्य माणसं नाहीत. मग कोण आहेत ते? जगी सूर्य जैसे
तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे,
तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे.
जगी सूर्य जैसे प्रकाश,
जगी सूर्य जैसे प्रकटले.
धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान, धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान,
धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान, धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान.
ही सामान्य माणसं तीन भाऊ म्हणून जरी आपल्याला डोळ्याला दिसत असले तरी ही सामान्य माणसं नाहीत बाबा. मग हे कोण आहेत? जगाला प्रकाशित करणारे तिन्ही सूर्य एकाच वेळेला प्रकाशित झालेले आहेत. मग आहेत कोण हे? आपल्याला नामदेवरायांनी सांगितलं, बाबा हे परब्रह्मीचे ठसे आहेत, हे परब्रह्मच आहे. नामदेवरायांनी त्यांच्याकडे परब्रह्म म्हणून पाहावं, एखाद्या धर्ममार्तंडांनी त्यांच्याकडे काहीतरी गुन्हा केलेला पापी म्हणून पाहावं, आणि एखाद्या सामान्य माणसाने त्यांच्याकडे जन्माला आलेला एखादा मुलगा म्हणून बघावं. या पहिल्या दोन्हीही बघण्याला काहीही किंमत नाही. नामदेवराय ज्या दृष्टीने बघतात तसं आपल्याला बघता आलं पाहिजे, तर आपल्याला संत कळाले असं म्हणायला थोडा तरी वाव आहे. मी कशा करता अगदी समांतर भूमिका याची जर आपल्याला बोलायची झाली तर साहित्यशास्त्रामध्ये आपण बघा ना, साहित्यशास्त्राचा विचार करत असताना शब्दाचा विचार करत असताना शब्दाच्या तीन शक्ती आपण सांगतो की नाही? एक अभिधा शक्ती आहे, एक लक्षणा शक्ती आहे, एक व्यंजना शक्ती आहे. ही अभिधा शक्ती ही स्थूल रूपानं आपल्याला काहीतरी दाखवते, व्यंजना त्याच्यातल्या त्याच्यात लक्षणा शक्ती अजून थोडंसं अंतरंगात नेते आणि व्यंजना शक्ती अत्यंत अंतरंगामध्ये नेते. असं चिंतन आपल्याला करता येतं. व्यंजना सगळ्यांना कळत नाही, लक्षणा चिंतनाने कळते आणि अभिधा शक्ती ज्याच्यानं वाच्यार्थ कळत असतो तो वाच्यार्थ सामान्य शब्दबोधानं कळत असतो. विठ्ठला
विठाला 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 विठाला.
अगदीच उदाहरण जर द्यायचं झालं तर लक्षणे करता, जहल लक्षणे करता आपण काय उदाहरण देतो? गंगायाम घोषा आपण उदाहरण देतो की नाही? तर जहल लक्षणे करता आपण उदाहरण देतो गंगेवर गवळीवाडा आहे. आता हेच उदाहरण आपण पुढे चालवा, याच्यामध्ये गंगेवर गवळीवाडा आहे याच्या अभिधा शक्तीनं केलेला अर्थ काय होईल, वाच्यार्थ काय होईल? गंगेवर आहे म्हणजे गंगेच्या प्रवाहावर आहे असा अर्थ केला जाईल की नाही? उदाहरण म्हणून आपल्याला एक छोटीशी कथा या निमित्तानं गुंफून सांगतो. त्याला काय फार काही आपल्याला त्याच्यात अडकायचं नाही, पण त्याचं महत्व लक्षात घेऊन पुढे जाणं भाग आहे म्हणून बोलतो. काय झालं, एका घरामध्ये काही कार्य होतं, कार्य होतं घरामध्ये दूध वगैरे काही आणायचं होतं, नवरा वगैरे कुठे बाहेर गेला असेल, अन्य कामामध्ये गुंतला असेल. आता कुणाला सांगावं? त्या बाईला वाटलं आता कोण जवळ आहे, भाऊ आपला आलाय कार्यक्रमाकरता, भावाला सांगावं म्हणून तिने भावाला सांगितलं, दादा जा रे जरा दूध घेऊन ये बरं. मग आता दादा गावात नवीन, दादाने विचारलं कुठं मिळतं का दूध, दुधाचं दुकान वगैरे कुठं आहे का? तिने सांगितलं काही ना बाबा, गंगेवर गवळी वाडा आहे, तिथून घेऊन ये. गंगायाम घोषहा. आपल्या बहिणीनं भावाला सांगितलं गंगेवर जा, तिथं गवळी वाडा आहे, त्याच्यातून दूध घेऊन ये. आता गंगेवर गवळी वाडा आहे हे ऐकल्यानंतर तिचा जो अत्यंत विद्वान भाऊ होता तो निघाला तो निघाला गंगेवर गेला, गंगेच्या प्रवाहावर शोधायला लागला की तिथं कुठं गवळी वाडा आहे, गाई काही प्रवाहावर बांधलेले दिसत नाही, गवळ्याचं घर त्या प्रवाहावर दिसत नाही. मग तो तिथून परत आला आणि परत आल्यावर बहिणीला बहिणीने विचारलं आणलं का रे दादा दूध? तो म्हणला नाही. गंगेवर गेला होता, गेलो होतो. मग तिथं काही गवळीवाडा नव्हता, बंद होता, दूध नव्हतं, काय झालं काय, का रस्ता चुकला? तो म्हणला नाही, बरोबर गेलो गंगेवर, पण गंगेच्या प्रवाहावर मी जाऊन पाहिलं तर गवळीवाडा नव्हता, काही नव्हतं, पाय खरत नाही तिथं, कशाचा गवळीवाडा ग ताई, काही नव्हतं म्हणे तिथं. मग त्यांनी सांगितलं अरे वेड्या तसं नाही, गंगेवर आहे याचा अर्थ गंगेच्या तीरावर आहे. ही झाली जहल लक्षणा, बरोबर आहे की नाही? हा लक्षणेने केलेला अर्थ झाला. प्रवाहावर या पदाचा त्याग करून तीरावर या पदाचा आपल्याला स्वीकार करावा लागतो. ही जहल लक्षणा झाली. या जहल लक्षणेमध्ये काय कळालं आपल्याला? थोडंसं अंतरंगात जाऊन विचार केला तर कळतं गंगेवर आहे म्हणजे गंगेच्या प्रवाहावर नसून गंगेच्या तीरावर आहे, हे आपल्याला नंतर कळालं. आता काय आहे, आता येताना कीर्तनाला येताना एकाने मला सांगितलं, महाराज मी तुमच्या कीर्तनाला तुमच्या घरावरूनच आलो. घरावरून आलो म्हणजे त्यांनी नेमकं काय केलं असेल हो? हा, इकडून चढला असेल, इकडून उतरला असेल आणि मग इथं आला असेल. घरावरून आलो म्हणजे काय?
घरासमोरून आलो असा त्याचा अर्थ करावा लागेल की नाही? हे थोडंसं सूक्ष्मत्वानं बघितल्यानंतर आपल्यालाही ही लक्षणं कळते. आता त्याच्यातले प्रकार सोडून द्या, मला त्याच्यामध्ये फारसं स्वारस्य नाही आता लक्षणं सांगण्यामध्ये, पण लक्षणा ही अजून थोडासा सूक्ष्म अर्थ सांगते आणि व्यंजना ही ध्वन्यर्थ जो त्याच्यातला असतो तो ध्वन्यर्थ आणखीन सूक्ष्म असतो, तो असा वरवर कळत नाही. हेच उदाहरण ध्वन्यर्थ करता मी थोडंसं वाढवून सांगतो. गंगायाम घोषहा, बहिणीनं भावाला सांगितलं गंगेवर जा, तिथं गवळीवाडा आहे, तिथून दूध घेऊन ये. आता हा गेला गंगेच्या तीरावर गेला. मग आता तीरावर जा, गंगेवर जा दूध घेऊन ये असं सांगितल्यानंतर त्या भावाने विचारलं, आता गंगा इतकी लांब आहे ताई, तिथून जाऊन दूध, इथं गावामध्ये कुठं जवळपास गवळीवाडे नाहीत का ग? गवळीवाडे गावात नाहीत का? मी कुणाच्याही गवळीवाड्यात आपल्या शेजारच्या गल्लीत गाई आहे, त्याने जर दूध दिलं तर तिथून घेऊन येतो, तू मला लांब गंगेपर्यंत कशाला पाठवतेस? आता ह्याच्यामध्ये व्यंजना बघावी लागते. काय आहे, गावामध्ये सुद्धा गवळीवाडे आहेत, नाही असं नाही. मग ती म्हणाली की अरे गवळीवाड्यात गंगेवरच्याच गवळीवाड्यात जा, इतरत्र जाऊ नको. का जाऊ नको? कारण कोणत्याही गवळीवाड्यात जरी तू गेलास तरी तिथला गवळी तुला दूध देताना काढलेलं निरस दूध कधीच देत नाही. मग तो काय करतो? तो काय करतो त्याच्यामध्ये? तुमच्याही मनात पापच आहे, बरं असू द्या, असू द्या, मला काही माझ्याही मनात तेच आलं होतं, तुमचं काय माझं काय काही फार वेगळं नाही, एकूण एकच आहे. काय होतं त्याच्यामध्ये, कोणत्याही गवळीवाड्यामध्ये गेलं तरी तिथला गवळी आपल्याला दूध देताना काढलेलं निरस दूध देतो का? नाही, त्याच्यामध्ये पाणी टाकून देतो. अगं मग पाणी टाकून देणार आहे तर कोणत्याही गवळीवाड्यातून आणलेलं काय? ती म्हणते तसं नाही, गंगायाम घोषा, गंगेवरच्याच गवळीवाड्यात जा. का? तिथलाही गवळी पाण्यात दुधामध्ये पाणी टाकून देतोच, पण निदान तिथलं पाणी गंगेचं तरी असेल, तेवढ्यातल्या तेवढ्यात चांगलं. हे झाले, हा त्याच्यातला ध्वन्यर्थ झाला बरं का. अजून अंतरंगात जाऊन शोधायचं झालं तर हा ध्वन्यर्थ म्हणून आपल्याला त्याच्यातून शोधता येतो. म्हणजे सामान्यत्वानं आपल्याला शब्दार्थ कळाले आणि त्याचा शब्द कळाला आणि त्याचा अर्थ कळाला, याच्याही पेक्षा बुद्धी चालवून त्याची लक्षणं आपल्याला कळावी लागते. आणि लक्षणेच्याही अंतरंगात जाऊन साहित्य दृष्टीनं बरं, वेदांताच्या दृष्टीनं लक्षणेत परिपूर्ती आहे, भगत्याग लक्षणेमध्ये परिपूर्ती होऊन जाते, पण साहित्य दृष्टीने जर विचार केला तर त्याच्याही आत जाऊन आपल्याला ध्वन्यर्थ पाहावा लागतो. ध्वन्यर्थ कळाला तर आपल्याला साहित्यशास्त्र कळालं असं थोडंसं म्हणता येतं. हे जसं सामान्यत्वानं आपल्याला विचारात घ्यावं लागतं तसं भक्ताकडे बघणारे जे लोक आहेत ना, हे दुर्लभया गती आणि कासी, हे अनेक बाकीचे जे आहेत ना ते सामान्यत्वानं स्थूल दृष्टीने तरी बघतात, थोडंसं अंतरंगामध्ये जाऊन त्यांना जीव त्याच्यापेक्षा थोडंसं पारमार्थिक म्हणून बघतात. आणि ज्यांना खरंच तत्वदृष्टी प्राप्त झालेली आहे ते भक्ताला भक्त म्हणून जाणतात. हे भक्ताला भक्त म्हणून जाणणारे कोण असतात? हे दुसरे तिसरे कोणी नसतात, ते भक्तच असावे लागतात. भक्ताचा महिमा भक्तची जाणती हा चकार वापरून तुकोबारायांनी अन्यांची व्यावृत्ती केलेली आपल्याला दिसून येते. म्हणून याचा थोडासा अर्थ बदलून उलट्या अर्थाने जर बोलायचं झालं तर संतांना संतच जाणतात असं म्हणण्याच्या ऐवजी सोपं करून घ्या, संतांना जे यथार्थतेनं जाणतात त्यांनाच संत म्हणतात. विठ्ठला
विठाला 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 विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
कारण ज्या त्या पदाचा अर्थ लक्षात घेताना, ज्या त्या अवस्थेचा अर्थ लक्षात घेताना त्या त्या अवस्थेवर आपल्याला जावं लागतं, एरवी आपल्याला ती अवस्था कळत नाही. याची अनेक प्रमाणं, अनेक उदाहरणं आपल्याला देता येतात. मला फारसं लांबवायचं नाही. एक दोन गोष्टी मला आपल्याला या संदर्भामध्ये सांगून पुढे जायचं आहे. भक्ताला जाणणारं कोण आहे? भक्ताला जाणणारे भक्तच आहेत. मग दुर्ल दुसऱ्याला जाणता येत नाही का? दुर्लभ या गती आणि काशी, अनेकांमध्ये कोण येतं याचा विचार मला थोडासा करायचा आहे. पण भक्ताला भक्तच जाणतात, त्याच जातीचेच असावे लागतात. माझी जातीचे मज भेटो कोणी, हे माझ्या जातीचे मला भेटले तर जातीचे या शब्दाचा अर्थ जातीचे नाही बरं, जातीचे असा घ्या बरं का, जातीचे नाही, माझ्या जातीचे मला भेटावे लागतात. तुकाराम महाराजांना कुणाला भेटून आनंद होईल हो? तुकाराम महाराजांना तुकाराम महाराजांना जे तुकाराम महाराज म्हणून जाणतात त्यांना भेटूनच आनंद होतो. इतरांना इतरांना भेटून आनंद व्हायचं त्यांना काही कारण नाही. ज्ञानोबारायांना कुणाला भेटून आनंद होतो? ज्ञानोबारायांना तुकोबाराय भेटले तर आनंद होतो, ज्ञानोबारायांना नामदेवराय भेटले तर आनंद होतो, ज्ञानोबारायांना नाथ महाराज भेटले आनंद होतो, ज्ञानोबारायांना तुम्ही आम्ही भेटलो आनंदच होतो. कारण उद्धार करायला एखादा सापडला तरी असं त्यांना वाटतं, बरं वाटतं थोडं, चला ते काही हरकत नाही. पण संतांना संतच जाणतात. एक सुभाषित आहे, लक्षात घ्या, विद्वानेव विजानाती विद्वज्जन परिश्रमम नहि वंध्या विजानाती पूर्वीं प्रसव वेदनाम. आपल्याला हे सुभाषितकाराने सांगितलं, विद्वान एव विजानाती विद्वज्जन परिश्रमम, विद्वानाचे परिश्रम विद्वानालाच कळतात. कशा पद्धतीनं? नाही वंध्या विजानाती गुरुवीं प्रसव वेदनाम. अहो काय झालं, एका एका गल्लीमध्ये एका घरामध्ये एक बाळंतपणाला एक मुलगी आली होती. बाळंतपणाला मुलगी माहेरी आली, माहेरी आली, आता दिवस भरलेले, पोट दुखतं, ते दुखतं म्हणल्यानंतर तिला त्रास व्हायला लागला. पहिल्यांदाच बाळंतपण, काही परिचय नाही, काही नाही, सगळंच नवीन बिचारीला, पोट दुखायला लागलं. मग ती रडायची, ओरडायची, आई फार दुखतं ग, पोट दुखतं ग, आई नको, हे काहीतरी कर आई, औषध दे काहीतरी. दोन चार वेळेला ती असा आरडाओरडा झाला. एके दिवशी तिचे दिवस पूर्ण भरले, पोटात दुखायला लागलं, तिला त्या कळा सहन होईनात. आणि मग त्या कळा मोठ्या विचित्र असतात महाराज, त्याला इंग्रजीमध्ये लेबर पेन असं म्हणतात बरं का, मोठे विचित्र कळा असतात. एक वेळ मरणाच्या कळा परवडल्या पण बाळंतपणाच्या कळा परवडत नाही असं म्हण, मला काही अनुभव नाही, तुम्ही असं काय बघताय माझ्याकडे?
नाही नाही, मी असं ऐकून आहे ते मी आपल्याला सांगतो, जे हो ना, जे ऐकून आहे ते मी आपल्याला सांगतो. भयंकर अवघड असतं म्हणे, ते सोपं नसतं. आपल्या वाट्याला आलं नाही आपलं भाग्य आहे महाराज. ती माय माऊली सहन करू जाणे, इतरांना ते सहन करणं अवघड आहे. भयंकर वेदना, भयानक त्रास व्हायला लागला. ती आरडाओरडा करायला लागली, आई मेले ग, आई मेले, आई मला वाचव, आई हे दुःख कमी कर. आईच्या नावाने ओरडायला लागली. त्याच घराच्या शेजारी एक एक स्त्री राहत होती. तिला काय आता ती त्या आमच्या मराठवाड्यामध्ये तिला आखाड सासू म्हणतात. आखाड सासू माहितीये का तुम्हाला? तिला ती कधीच स्वतः सासू होत नाही, कारण तिला संतती नाही, पण सगळ्या गल्लीची ती सासू असते. तिला संतती नाही, तिला पोटी मुलगा नाही, पण ती मात्र सगळ्या गावाची सासू होते. तिला आखाड सासू म्हणतात आमच्याकडे. आता ती शेजारी राहत होती. तो आरडाओरडा ऐकून ती या घरामध्ये आली आणि घरामध्ये येऊन त्या मुलीला, ए बेबी काय रडते का, काय एवढं झालं तुला? ते म्हणा, काकू फार पोटात दुखतं हो, हे कधी एकदा बाहेर होईल असं झालंय, मला सहन होत नाही आता, फार पोट दुखतं. मग पोट दुखतं म्हणून एवढं रडावं काय? ती म्हणली, अहो दुखतंच कसं, मी काय करू, मला सहनच होत नाही. पोट दुखलं म्हणून एवढं रडायचं असतं? आमचंही पोट दुखतं कधी कधी थालपीठ खाल्लं म्हणजे. आता थालपीठ खाल्लेलं पोट दुखणं आणि प्रसव वेदनेचं पोट दुखणं हे समान आहे का मला सांगा ना. प्रसव वेदनेचं पोट दुखण्याच्या कळा काय असतात, त्याच्या वेदना काय असतात हे कोणाला कळतं? जी प्रसूत झालेली आहे तिलाच कळतं. नाही वंध्या विजानाती गुरुवीं प्रसव वेदना, ती वंध्या तिला कळणारच नाही. तसं विद्वान एव विजानाती, विद्वानाचा काय परिश्रम असतात, विद्वान कसा अभ्यास करतो, काय अभ्यास करतो हे इतरांना कळत नाही. ते फक्त जसं विद्वानालाच कळतं तसा भक्ताचा महिमा हा इतरांना कळत नाही, तो भक्तालाच कळत असतो. विठ्ठला
विठाला विठाला.
ते जगद्गुरु शंकराचार्यांच्या चरित्रामध्ये अशी एक कथा सांगितली जाते बरं का. विद्वान एव विजानाती विद्वज्जन परिश्रमम, याच्याकरता म्हणून मी आपल्याला सांगतो. आता ही कथा आचार्यांच्या चरित्रात तशा अर्थाने कुठं आलेली नाही बरं का. जे जे काय आचार्याची चरित्र आपल्याला माहिती आहे त्या चरित्रांमधून आपल्याला हे शंकर दिग्विजयाच्या कुठल्याच